Hello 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 hello. या दोन सामना असेल अमरवाड टाळसुरे वर्सेस शिवसाई वनन, दोन्ही संघाला पहिला पुकार. अमरवाड टाळसुरे वर्सेस शिवसाई वनन, दोन्ही संघाला पहिला पुकार. ह्या पुढील सर्व संघांना एक विनंती असेल, आपल्या तिसरा पुकार मिळाला आपण क्रीडांगणात ताबा घ्यायचा आहे. आधीच स्पर्धेला उशीर झालेला आहे. आपल्या बारा साडेबारा या दरम्यान आपल्याला सर्व सामने संपवायचे आहेत, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
हॅलो. प्रतिपद चंद्र लेखे व वर्धेश्वर विश्ववंदिता शहस्सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या कबड्डी सामन्यांच्या समालोचनाला सुरुवात करतो.
हा बोल. का बोल.
रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना आयोजित भव्य खुला गटातील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि आजचा हा स्पर्धेचा पहिला दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस नव्या वर्षातील आपल्याला स्पर्धा अनुभवायला मिळत आहेत त्या दापोलीच्या क्रीडांगणावरती आणि चालू असलेला सामना आपल्याला अनुभवायला मिळतोय.
क्लबच्या इथे, क्लबच्या इथेच आहे, पाठी स्टेजच्या पुढे. स्टेजच्या समोरच, स्टेजच्या समोर व समोर.
महामाई टेटवली विरुद्ध श्री महालक्ष्मी जालगाव अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये अतिशय चुरशीचा असा रंगणारा शेवटच्या क्षणापर्यंत ज्या सामन्याचा निकाल आपण कोणीही सांगू शकत नाही अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये आपल्याला सामना अनुभवायला मिळणार आहे.
आहे कुठे? तिक तिकडून लावलं ना तर लाईट मारतो, इकडून दोन्ही साईडचं भेटतं ना.
तसेच या आधीचा जो आपण सामना बघितला इच्छापूर्ती गवे विरुद्ध रणचंडिका लाडघर अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये, ज्या सामन्यामध्ये इच्छापूर्ती गवे या संघाने विजय मिळवला आणि पुढच्या सामन्यासाठी पात्र ठरला तो इच्छापूर्ती गवेचा संघ. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. महामाई महामाई टेटवली आणि महालक्ष्मी जालगाव अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये चालू असलेला सामना. तत्पूर्वी सर्व संघांसाठी सूचना असेल की आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. इथून पुढे होणाऱ्या सर्व संघांसाठी आणि संघनायकांसाठी व्यवस्थापकांसाठी सूचना, थंडीचा कडाका खूप वाढलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्याला वेळेचं बंधन देखील पाळायचं आहे. रात्री बारा ते सव्वा बाराच्या दरम्यान आपल्याला सर्व सामने खेळवायचे आहेत, त्याच्या आधीच आपण व्यवस्थित तयार राहायचं. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अर्थातच अमर भारत टाळसुरे, शिवसाई वणंद, केकेडी दापोली आणि श्री सीमामाता सालदुरे सर्व संघांसाठी, संघनायकांसाठी सूचना असेल, आपण तिसरा पुकार मिळताच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. तिसऱ्या चढाईची इशारत होते. थर्ड रेड आहे, do or die raid.
अरे दोन्ही कोर्ट येत नाही ना, त्यांची पाठी साईड येते झाल्या.
तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व खेळाडूंसाठी, क्रीडा रसिकांसाठी एक खुशखबर. साहिल स्पोर्ट्स चंद्रनगर आयोजित भव्य लाल मातीतील खुल्या गटातील कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक
तिथे नव्हतं लावत बोलत. तो आता पण रेफरी उभा आहे तिथं.
तिकडे आत
आठ जानेवारी दोन हजार पंचवीस व नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस अशा तालुकास्तरीय भव्य खुल्या गटातील कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे.
नाही नाही, त्याच्या या साईडला थोडं इकडं. मा- उभा आहे ना तिथे.
दांड्याच्या इकडं, दांड्याच्या इकडे.
तरी सर्व क्रीडा रसिकांनी आणि खेळाडूंनी त्या स्पर्धेसाठी उपस्थित राहायचं आणि स्पर्धेची शोभा वाढवायची आहे.
हा, रेकॉर्डच करायचं आपल्याला.
आठ आणि नऊ जानेवारी रोजी साहिल स्पोर्ट्स चंद्रनगर च्या क्रीडांगणावरती आपल्याला या
रेफरी रोज टाकतो मी.
आपल्याला साहिल स्पोर्ट्स चंद्रनगरच्या क्रीडांगणावरती
अगोदरची होती ना.
आता किती लाईव्ह आहे?
सर्वांनी उपस्थित राहायचं आणि कबड्डी स्पर्धांचा आस्वाद घ्यायचा आहे.
लाईव्ह का नाही लावलाय?
लाईव्ह मी इकडे करणार आहे.
तसेच ज्या संघांना या स्पर्धेसाठी आपला सहभाग नोंदवायचा आहे त्यांनी श्री काका शिगवण यांच्याकडे संपर्क साधायचा आहे.
अरे लाईव्ह पण कर ना. तरी करायला काय कष्ट जातात.
हा हो का हो हो का?
तिकडनं लावतोय.
पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते आणि यावेळेला टेटवली संघाचा चढाईपटू चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळाला. त्याला यशस्वी पकड झाली ते महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपटू. समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षण आता बोनस गुण यावेळेला ऑन आहे आणि नक्कीच यशस्वी चौडा पकड देखील आपल्याला पाहायला कदाचित मिळू शकेल. नक्कीच सांघिक पकडीचा नमुना दाखवून दिलाय तो टेटवली संघाने. नुकत्याच बाहेर गेलेल्या चढाईपटूला त्यांनी पुन्हा एकदा मैदानामध्ये कमबॅक करावा लागला.
आता या ठिकाणी एक चुकून सन्मान आमच्याकडून राहून गेल्या त्या शिगवण मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या आणि त्यांनी आपल्या आलेल्या मान्यवरांचा त्यांच्या हस्ते आपण सन्मान केलेला आहे. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. शिगवण मॅडमला विनंती करतो.
हम्म. नंतर कंटाळा येतो उभं राहून. टेकडीची पण घेणार आहे. तुझी अपलोड नाही केली ना मी.
मोहिते मामांना मी विनंती करतो की मॅडमना श्रीफळनी पुष्प देऊन त्यांना आपण आपल्या या रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं सन्मानित करूया. शिगवण मॅडमच्या रूपानं आम्हाला मान्यवरांना या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान करता आला.
तिकडेच गेला काय
आपले खूप खूप धन्यवाद.
वैष्णव? तिकडं आहे काय?
राज काय तिकडं? काय विषय?
हॅलो, धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान टेटवली संघाचा चढाईपटू याच वेळेला चढाईचा भार वाहत होता आणि यशस्वी पकड आपल्याला पाहायला मिळाली ती जालगाव संघाच्या माध्यमातून एका गुणाची भर पडते आहे जालगाव संघाच्या खात्यामध्ये.
घाबरले.
दरम्यान चालू सामन्याचा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतंय ते टेटवली संघ दोन गुणांवरती, तर महालक्ष्मी जालगावचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय तब्बल अठरा गुणांवरती. आणि यावेळेला मात्र पुन्हा पुन्हा एकदा मोठ्या गुणांचा आपल्याला खिंडार पडताना पाहायला मिळतंय. आपल्याला कदाचित आक्रमक पवित्रा घेऊन खेळताना पाहायला मिळेल तो महामाई टेटवलीचा संघ. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा पंचांची शिट्टी वाजते, सामन्याला सुरुवात होते. बारा नंबर जर्सी परिधान केलेला टेटवली संघाचा चढाईपट्टू यावेळेला चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज होतोय तो समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. यावेळेला बोनस गुण ऑन आहे आणि पुन्हा एकदा यशस्वी सांघिक पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय. एका गुणाची पुन्हा एकदा भर पडते ती जालगाव संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय जालगाव संघाचा दोन नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुंदर असं पददलित करता आपली खेळी सजावली जाते. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण अर्थातच बोनस गुण ऑन आहे आणि यावेळेला मात्र चढाईपट्टू बाद होतोय. पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ती टेटवली संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तरासाठी सात नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू चढाईचा भार वाहतोय तो टेटवली संघाच्या माध्यमातून. समोर असलेला सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, बोनस गुण ऑन आहे आणि यावेळेला मात्र नजर हटी दुर्घटना घटी. नक्कीच बाद व्हावं लागतंय, बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो नऊ नंबर जर्सी परिधान केला जालगाव संघाचा चढाईपट्टू आणि एका गुणाची यशस्वी कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय.
पुन्हा एकदा पंचवीस नंबर जर्सी परिधान केलेला टेटवली संघाचा चढाईपट्टू चढाईचा मार वाहताना आपल्याला पाहायला मिळाला. रिकाम्या हाताने आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. बघूया जालगाव संघाकडून प्रत्युत्तरासाठी कोण सज्ज होतोय. एक नंबर जर्सी परिधान केलेला जालगाव संघाचा चढाईपट्टू. चला यापुढे होणारा सामना असेल अमर भारत टाळसुरे विरुद्ध शिवसाई वणंद. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. अमर भारत टाळसुरे, शिवसाई वणंद. आपल्याला तिसरा पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर भारत टाळसुरे आणि शिवसाई वणंद प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो अकरा नंबर जर्सी प्रदान केला टेटवली संघाचा चढाईपट्टू. समोर सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये खेळी सजवली जाते. नक्कीच समोरच्या सात खेळाडूंवरती नजर भिरकावली जाते. वेळेचा परिपूर्णतेने वापर करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो दोन नंबर जर्सी प्रदान केलेला महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपट्टू, जो वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच खोलवर चढाई केली गेली. समोर पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि या वेळेला मात्र चढाईपट्टू बाद होतोय. एका गुणाची भर पडते ती टेटवली संघाच्या खात्यामध्ये.
Third raid.
आणि यावेळेला मात्र पंच तिसऱ्या चढाईची इशारत करतायत. थर्ड रेड आहे, do or die raid. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. नक्कीच निदान रेषा यशस्वीरित्या पार केली गेली आहे, पण निदान रेषेवरती कोणतंही निदान लागणार नाहीये याची जाणीव या चढाईपटूला असणं फार गरजेचं आहे. तर समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आणि चढाईपटू बाद होतोय. थर्ड रेड, आपल्याला नक्कीच भान नव्हतं की आपण तिसऱ्या चढाईवरती आहात. तर थर्ड रेड होती. रिकाम्या हाताने चढाईपटू मागे फिरला आणि अर्थातच बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागलं. पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा दोन नंबर जर्सी प्रदान केला चढाईपटू. यावेळेला मात्र पुन्हा एकदा सोलो टॅकल आपल्याला पाहायला मिळाला तो टेटवली संघाच्या माध्यमातून आणि चढाईपटूला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल. चालू सामन्याचं गुणफलक आहे पाच गुणांवरती टेटवली, तर तब्बल अठ्ठावीस गुणांवरती महालक्ष्मी जालगावचा संघ. एका एका विजयाचं चुकलेलं पारडं पाहायला मिळतंय ते महालक्ष्मी जालगाव संघाच्या बाजूने. त्याच वेळेला उत्कृष्ट पकड आणि यावेळेला मात्र दुसऱ्या सत्रातील पहिला त्रुटी समय मागून घेतला गेलाय. आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा तोच चढाईपट्टू जो मागच्या वेळेला तिसऱ्या चढाईवरती विसरून गेला होता की आपण तिसऱ्या चढाईचा मार वाहतोय, पुन्हा एकदा तोच चढाईपट्टू मैदानामध्ये कमबॅक करतोय, चढाईसाठी सज्ज होताना पाहायला मिळतोय. आणि यावेळेला मात्र त्याला कोर्टच्या बाहेर फेकलं जात आहे, त्याचबरोबर त्याला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो दोन नंबर जर्सी परिधान केलेला महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपटू. समोर असलेल्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस गुण यावेळेला मिळणार नाही, अर्थातच चढाई खोलवर करावी लागेल. वारंवार पकड देखील या चढाईपटूला होत असताना आपल्याला पाहायला मिळाली ती टेटवली संघाच्या माध्यमातून.
हा बोल, ऐकतोय. हॅलो, हा बोल.
नक्कीच जर आपण विचार करतोय तर टेटवली संघाचे आतापर्यंत जे गुणफलक आहे ते टॅकलवरतीच आपल्याला पाहायला मिळालंय.
हॅलो, बोल बोल.
डिफेन्सच्या जोरावरती टेटवली संघ आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ऐक ऐकतोय बोल.
एकंदरीत महालक्ष्मी जालगाव संघाचा विचार केला तर डिफेन्स असेल अथवा रेडिंग असेल, दोन्ही गोष्टींमध्ये उत्तम खेळाचं प्रदर्शन करणारा महालक्ष्मी जालगावचा संघ देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
हॅलो, हा बोल. हा, दोन फुटावर काय?
आणि या वेळेला मात्र एक नंबर जर्सी परिधान केला जालगाव संघाचा चढाईपट्टू.
हॅलो, दोन फुटावरती काय?
दोन गुणांची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो मजबूत बांध्याचा.
हा
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे असल्याचा पंच इशारा करतायत.
हा
चालू सामन्याचा गुणफलक
हा हा
बत्तीस गुणांवरती महालक्ष्मी जालगाव आणि सहा गुणांवरती टेटवली.
हा. हो चालेल चालेल. हो चालेल चालेल.
एका गुणाची यशस्वी कमाई करून पुन्हा एकदा महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपट्टू आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय.
हो चालेल चालेल, उद्या उद्या बघ. चालेल.
प्रत्युत्तरासाठी सज्ज झालेला आणि मला वाटतं नक्कीच यावेळेला एकुलता एक उरलेला टेटवली संघाचा चढाईपट्टू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. सहा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू यावेळेला चढाईचा भार वाहतोय तो टेटवली संघाच्या माध्यमातून. समोर सात खेळाडूंचं अतिरिक्त क्षेत्ररक्षण जालगाव संघाचं. बझरची टिकटिक चालू होतीये. नक्कीच विचार केला गेला असेल की आपण आपल्या कोर्टमध्ये एकटेच आहोत, आपल्या सोबतीला कोणीतरी पाहिजे, पण त्याच वेळेला थोडीशी रिस्क घेतली गेली आणि फसला गेला तो चढाईपट्टू. पुन्हा एकदा ऑल इन होत सामना संपायला शेवटची चार मिनिटे असल्याचा पंच इशारा करतायत. शेवटची चार मिनिटे. यापुढे होणारा सामना आपल्याला बघायला मिळणार आहे तो अमर भारत टाळसुरे विरुद्ध शिवसाई वणंद. आणि यावेळेला मात्र टेटवली संघाचा चढाईपट्टू पुन्हा एकदा पकड होते महालक्ष्मी जालगाव संघाच्या माध्यमातून. महालक्ष्मी जालगाव संघाचा एक नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू यावेळेला चढाईचा भार वाहतोय. बघूया किती गुणांची कमाई करतोय. पंच आकाशाच्या दिशेने एक बोट उंचावतायत. नक्कीच एका गुणाची भर पडते ती महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये आणि त्याच वेळेला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय ते टेटवली संघाच्या क्षेत्ररक्षकाला. नक्कीच सामना संपायला शेवटची तीन मिनिट असल्याचा पंच इशारा करतायत.
चला अमर भारत टाळसुरे आणि शिवसाई वणंद आपण तयार राहायचंय. तिसरा पुकार मिळताच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. अमर भारत टाळसुरे आणि शिवसाई वणंद. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं असल्याचा पंच इशारा करतायत. पाहूया दोन मिनिटांचा हा खेळ कोणता थरार रंगवून जातो. नक्कीच दोन नंबर जास्ती प्रदान केला जालगाव संघाचा चढाईपट्टू, ज्याला वारंवार पकड होताना आपण बघितलं. यावेळेला मात्र षड्डू ठोकला जातोय आणि एका गुणाची कमाई करून तो आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय टेटवली संघाचा नऊ नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू.
राहिलं तर पन्नास साठ.
आणि यावेळेला मात्र एकुलता एक उरलेला टेटवलीचा खेळाडू बघूया काय कामगिरी बजावतो. महालक्ष्मी जालगाव संघाचा चढाईपट्टू वन प्लस टू एकूण तीन गुणांची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय आणि त्याच वेळेला ऑल आउट होतोय तो टेटवलीचा संघ. पुन्हा एकदा मैदानामध्ये ऑल इन देखील होतोय. सामना संपायला शेवटचा एक मिनिट असल्याचा पंच इशारा करताय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई महालक्ष्मी जालगाव संघाच्या खात्यामध्ये. पंचांनी मगाशी सामना संपायला शेवटचं एक मिनिट दिलं होतं. कदाचित ही शेवटची चढाई असू शकते. अकरा नंबरची जर्सी परिधान केलं जालगाव संघाचा चढाईपटू. तीन गुणांची कमाई जालगाव संघासाठी.
हॅलो, चला तिसरा वन तीन पुकार शिवसेना वन वर्सेस अमर टाळसुरे. दोन्ही संघात दोन्ही क्रीडांगणात ताबा घ्यायचा आहे.
दरम्यान सामना संपतोय आणि या सामन्यामध्ये विजयी ठरतोय तो महालक्ष्मी जालगावचा संघ.
चालू सामना संपतोय. टाळसुरे वर्सेस वणंद दोन्ही संघाने क्रीडांगणात ताबा घ्यायचा आहे.